जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत लहान मुलांची स्पेशल डोरा केकची रेसिपी. ॲक्च्युली ही लहान मुलांसाठीच आहे, पण मोठे पण खूप आवडीने खातात. या केकसोबत आपण चॉकलेट स्टफिंग पण बनवणार आहोत, जे चवीला खूप भारी होते. याला आपण पॅनकेकही म्हणू शकतो. एकदम मऊसूद असते, मस्त स्पॉन्जी तयार होतो. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे. फक्त 10 ते 15 मिनिटात हा आपला पॅनकेक dora cake तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण डोरा केकचं चॉकलेट स्टफिंग बनवूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप कोकोआ पावडर घेतलेली आहे. अर्धा कप प्लस 2 चमचे पिठी साखर घेत आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊयात आणि यामध्ये मी एकदम थोडंसं मीठ टाकून घेते. सुरुवातीला आपण हे कोरडे जिन्नस चांगलं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला 1 कप दूध वापरायचं आहे. दूध आपल्याला थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदम दूध टाकायचं नाही. यात मी अर्ध्याच्या वर दूध टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता शेवटचं दूध उरलेलं आहे तेही टाकून देते. पूर्ण 1 कप दूध यात मी वापरलेलं आहे. हे छान मिक्स झाले. आता आपण पुढची स्टेप करूया. आता आपल्याला हे पॅनमध्ये टाकून घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, बिलकुल मीडियमसुद्धा ठेवायची नाही आहे. हे दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम ऑफ केले. यात मी 2 पीस बटर टाकून घेते. बटर टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते, पण यामुळे ना मस्त चकाकी येते आपल्या या स्टफिंगला. इथे मी गॅस ऑन केलेला आहे. आता आपण हे एखाद मिनिटभर परत शिजवून घेऊया, म्हणजे हे छान दाटसर होईल. यात मी 1 चमचा चॉकलेट इसेन्स टाकले. चॉकलेट इसेन्स नसेल तर तुम्ही व्हॅनिला एसेन्स देखील टाकू शकता. आणि इथे बघू शकता तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी मस्त छान दाटसर झालेला आहे. हे जसं जसं गार होत जाईल तसं तसं अजून घट्ट होते. ही पूर्ण प्रोसेस तुम्हाला लो फ्लेमवरच करायची आहे. आता मी गॅस ऑफ करून घेते आणि थोडंसं हे गार करून घेते. हे गार झालेलं स्टफिंग मी या बाउलमध्ये काढून घेतले. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, छान घट्ट झालेली आहे. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर हे अजून घट्ट होईल. आता आपण डोरा केकचं बॅटर बनवूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात अर्धा कप साखर टाकून घेतले. आज आपण हे dora cake चॉकलेट फ्लेवरचं बनवणार आहोत. त्यासाठी आपण यामध्ये पाव कप कोकोआ पावडर टाकूया. पाव कप मिल्क पावडर टाकून घेते. अर्धा चमचा खायचा सोडा टाकून घेते. चिमूटभर मीठ टाकून घेऊया आणि आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा कॉफी पावडर टाकून घेऊया. चॉकलेट फ्लेवरमध्ये कॉफी पावडर टाकल्यावर या केकची चव अजून एनहान्स व्हायला मदत होते. आता मी हे चाळून घेते. कोणताही cake बनवताना हे चाळून घेण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची असते. आता आपण हे कोरडे जिन्नस चांगलं मिक्स करून घेऊयात.
आणि इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात मी 1 चमचा मध टाकून घेते आणि यामध्ये पण मी अर्धा चमचा चॉकलेट एसेन्स टाकून घेते. आता आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. इथे मी 1 कप दूध नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे. आता आपण हे दूध या बॅटरमध्ये थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघत आपल्याला दूध यामध्ये टाकायचं आहे. मैद्याच्या किंवा गव्हाच्या पिठाच्या क्वालिटीनुसार ह्यात दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते. हा cake तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून पण करू शकता. आणि इथे आपलं बॅटर तयार आहे. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आपल्याला सेम अशीच ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतले आणि टिश्यूने हे तेल मी पुसून घेते. इथे हे dora cake सगळे एकसारखे होण्यासाठी एखादा कप, चमचा कशाचाही तुम्ही वापर करू शकता. इथे मी हे पाव कपचं मेजरिंग कप असते त्याने हे बॅटर टाकत आहे. बॅटर आपल्याला अलगद सोडायचं आहे, ते ऑटोमॅटिक सगळीकडे पसरल्या जाते. आता ह्यावर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. आणि इथे बघू शकता ह्याला छान बबल्स आलेले आहेत. आता आपण ह्या स्पॅच्युलाने खालची साईड चेक करूया. हे पॅनला अलगदपणे सोडत आहे. आता आपण दुसरी बाजू छान शेकून घेऊया. दुसरी बाजू शेकायला जास्त वेळ लागत नाही, 1 मिनिटाच्या आतच ही बाजू शेकून तयार होते. आणि इथे बघू शकता आपला हा dora cake तयार झालेला आहे, एकदम छान मऊसूद झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे dora cake बनवून घेऊया. पॅन गरम असल्यामुळे दुसऱ्यांदा बनवताना हे dora cake खूप पटकन तयार होतात आणि बबल्स आल्यामुळे मस्त स्पॉन्जी होतात. अशा पद्धतीने मी इथे 4 dora cake तयार केलेले आहेत. अजून बॅटर शिल्लक आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त मऊसूद स्पॉन्जी आपले हे dora cake तयार झालेले आहे. तुम्ही हे dora cake असेच खाऊ शकता, खूप छान लागतात. हे सगळे dora cake एकदाच बनवून हे झाकून ठेवायचे आहेत, ज्यामुळे हे छान मऊसूद राहतील. आता आपण जे चॉकलेट Stuffing बनवलेलं होतं तेही यावर लावून घेऊया. हे चॉकलेट Stuffing तुम्हाला बनवायचं नसेल, तुमच्याकडे न्यूटेला असेल तर तुम्ही तेही लावू शकता किंवा तुमच्याकडे व्हिपिंग क्रीम जरी अवेलेबल असेल तर तेही लावू शकता. त्यामुळे पण ह्या डोरा केकची चव खूप छान लागते. आणि इथे आपले हे यम्मी टेस्टी dora cake तयार झालेले आहेत. आपली मुलं बाहेरचे cake तर नेहमीच खातात, पण हे घरी बनवलेले कमी वेळात बनवलेले dora cake देखील खूप आवडीने खातील. आता आपण हे कट करून बघूया.
वाव, एकदम जबरदस्त, खूप भारी दिसत हे आपले dora cake. हे यमी चॉकलेट स्टफिंग आपण घरी बनवल्यामुळे लहानासहित मोठे देखील खूप आवडीने हे dora cake खातील. I hope तुम्हाला आजची ही सोपी असलेली पॅनकेकची डोरा केकची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.